नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीच्या संदर्भाने 2-3 महत्त्वाच्या अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जसं की जिल्हानिहाय शिक्षक भरती असेल किंवा न्यायालयाच्या याचिकेनंतर सुनावणीमध्ये दिलेलं उत्तर म्हणजेच TET आणि टेट संदर्भातील उत्तर असेल, त्याचप्रमाणे पोलीस भरती ज्याप्रमाणे होते त्याप्रमाणे जिल्हानिहाय आता पदभरती शिक्षण मंत्र्यांनी त्यांच्या लाईव्ह सेशनमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या संदर्भातली अपडेट. त्याचप्रमाणे जे क्वेश्चन मॅक्झिमम क्वेश्चनपैकी जे मेन क्वेश्चन आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यातील जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे की आता टेटवरती पवित्र पोर्टलवरती टेटच्या माध्यमातून जेव्हा इन्फॉर्मेशन भरलेली आहे तर ती एडिट करता येईल का? आता त्यांनी फेब्रुवारीच्या नंतर मार्च महिन्यामध्ये जे नोटिफिकेशन काढलं होतं प्रसिद्धीपत्रक, त्यामध्ये ही इन्फॉर्मेशन देण्यात आली होती की विहित दिनांकास अर्हता असूनही केवळ अद्ययावत माहिती नोंद न केल्यामुळे कोणत्याही उमेदवाराचे नुकसान होऊ नये या दृष्टीने देखील तरतुदींचा अभ्यास करून यथोचित निर्णय घेण्याचे प्रस्तावित आहे. म्हणजे एडिटचं ऑप्शन या ठिकाणी देणार आहे असं त्यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे जेव्हा विदाऊट इंटरव्ह्यूची मेरिट लिस्ट लावली होती त्यानंतरच्या प्रेस नोटमध्ये देखील त्यांनी हे क्लिअर केलं होतं. जसं या ठिकाणी प्रस्तावित आहे तसं त्यामध्ये मेन्शन केलं होतं की पुढच्या फेरीमध्ये विद्यार्थ्यांना एडिटचं ऑप्शन दिलं जाईल. पण या ठिकाणी प्रश्न असा आहे की नेमकं एडिटचं ऑप्शन हे कोणत्या कारणांसाठी दिलं जाईल, कारण विहित दिनांकास अर्हता आहे पण माहिती नसल्यामुळे चुकीची माहिती भरली. फॉर एक्झाम्पल म्हणून जसं EWS प्रमाणपत्राबाबत बऱ्याच विद्यार्थ्यांचं झालं, कारण बऱ्याच जणांना न्यायालयाने दिलेला निकाल किंवा EWS प्रमाणपत्राचा तो जो GR आहे जो 5% रिझर्वेशन देतो ती माहिती नसल्यामुळे विद्यार्थ्यांनी पुटअप केलेली नव्हती की EWS प्रमाणपत्रामध्ये ते 82 मार्क्सला पास आहेत रिझर्वेशनमधनं, परंतु आता मार्कशीटवरती ते फेल दाखवत आहे कारण न्यायालयाचा निकाल नंतर लागला आणि तो विद्यार्थ्यांपर्यंत तो पोहोचला नसेल किंवा लेट पोहोचला असेल, त्यामुळे विद्यार्थ्यांनी ही इन्फॉर्मेशन पुटअप केलीच नाही. तर अशा चुका म्हणजे ते पात्र आहेत कारण तो GR हे सांगतो की EWS किंवा TET किंवा CTETमध्ये EWS प्रमाणपत्रानुसार तुम्हाला 5% आरक्षण हे भेटणार आहे. हा तो GR परीक्षा परिषदेचा आहे आणि तो देखील हे सांगतो. तर परंतु विद्यार्थ्यांनी ती इन्फॉर्मेशन भरली नव्हती कारण TET असेल किंवा CTET असेल 82 मार्क्स असतील तर विद्यार्थ्यांच्या मार्कशीटवरती फेल असं आलेलं आहे. मग फेल असताना पण तिथे पात्र मग होऊ शकत नाही अशा हिशोबाने त्यांनी इन्फॉर्मेशन भरली नव्हती. पण नंतर ह्या गोष्टी जसे जसे दिवस गेले तशा तशा विद्यार्थ्यांना देखील कळाल्या, त्यांच्यापर्यंत GR पोचला, त्याची डिमांड केली गेली, त्या त्या विद्यार्थ्यांना तो GR पाठवण्यात आला. आता यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना हे समजलेलं आहे की हा 82 मार्क्स आहेत तर आपण पात्र आहोत.
या विद्यार्थ्यांना 100% एडिटचं ऑप्शन मिळणार, कारण ती इन्फॉर्मेशन त्यांना माहिती नव्हती आणि म्हणून त्यांच्यासाठी हे एडिटचं ऑप्शन भेटणार, कारण ते ऑलरेडी पात्र होते. परंतु दुसरा प्रश्न असा आहे की जे TET तर झालीच नाही, त्यानंतर टेटच्या एक्झामच्या नंतर TETचा विषयच आला नाही, पण CTET ही कन्फर्म वर्षातनं दोनदा होते. आता टेटच्या 2022 डिसेंबर 2022 म्हणजेच 2022च्या नंतर किती वेळेस CTET झाली, दोनदा तीनदा तर CTET झालीच असेल, वर्षातनं दोनदा ती येतेच. इकडे काहीही होत, भरती होत किंवा न होत, बाकी कुठले आंदोलन होत, काहीही असलं तरी ती ठरलेली आहे, ती CTET होतेच ऑगस्ट महिन्यामध्ये आणि जानेवारी महिन्यामध्ये, म्हणजे डिसेंबर एंडिंगला त्याचं नोटिफिकेशन वगैरे येते, जून जुलैमध्ये दुसरं नोटिफिकेशन असतं, वर्षातनं दोनदा ती एक्झाम होणारच. मग ह्या एक्झाम झालेल्या विद्यार्थ्यांना, त्या आता नंतर क्वालिफाईड आहेत, तर या विद्यार्थ्यांना पवित्र पोर्टलला एडिटचं ऑप्शन भेटेन की नाही हे सांगणं मात्र कठीण आहे, कारण ती इन्फॉर्मेशन कसं असतं, टेटची एक्झाम झाल्याच्या नंतर ह्या बाकीच्या एक्झाम झाल्यात. पण आता मुलांना देखील मुलांच्या साईडने विचार केला तरी ते सुद्धा त्यांच्या जागेवर बरोबर आहेत, कारण दरवर्षी जर पदभरती होत असती तर मुलांना हा प्रश्न निर्माण झाला नसता. जर भरती 5-5 6-6 वर्षांनी होत असेल, 10 वर्षांनी होत असेल, तर ही मुलं तरी कसं यामध्ये पुढे जाणार? म्हणजे इथे प्रत्येकजण आपापल्या जागी बरोबर आहे, पण शेवटी यामध्ये पुन्हा दोन गट पडतात. जे विद्यार्थी ऑलरेडी क्वालिफाईड आहे ते म्हणणार की ज्यांनी टेटच्या नंतर क्वालिफिकेशन घेतलेलं आहे, म्हणजे नंतर क्वालिफाईड झालेले आहे, त्यांना यामध्ये संधी मिळू नये, आणि जे विद्यार्थी नंतर क्वालिफाईड झाले ते म्हणतील आम्हाला संधी द्यावी, का तर भरतीच होत नाही, 7-7 8-8 वर्षांनी ही पदभरती होत असते. त्यामुळे दोन्हीही व्यक्ती ते ते आपापल्या जागी बरोबर आहेत. परंतु आता परीक्षा परिषद पुढे जाऊन नेमका काय डिसिजन घेईन ते महत्त्वाचं असेल, कारण यामध्ये एडिटचं ऑप्शन 100% भेटणार आहे, पण आता ते कोणत्या कोणत्या घटकांसाठी भेटेल, ज्यांची इन्फॉर्मेशन चुकलेली आहे, जसं EWS example म्हणून सांगितलं, तर त्यांना तर ऑप्शन नक्कीच भेटेल. पण आता हे जे डॉक्युमेंट्स पुढचे आहेत पात्रता परीक्षेचे, त्याबद्दल मात्र येणारा पुढचा काळच यामध्ये ठरवेल. सेम याच विषयाला अनुसरून जेव्हा विद्यार्थ्यांना CTET त्या विद्यार्थ्यांना संधी भेटावी त्यासाठी त्यांनी पिटिशन दाखल केलं होतं, तर त्यामध्ये परीक्षा परिषदेने उत्तर दिलं की ही एक्झाम पुढे जाऊन कंडक्ट केली जाणार आहे, त्यामुळे पुढे त्या विद्यार्थ्यांना संधी आहे. मग न्यायालयाने देखील अशा प्रकारचं त्यामध्ये रायटिंगमध्ये आहे हे की ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये टेंटेटिव्ह डेट या टेंटेटिव्ह मंथ या ठिकाणी दिलेला आहे की TETची एक्झाम ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात होणार आहे.
ठीक आहे, आता हे त्यावेळेस दिलेलं होतं जेव्हा याचिका दाखल होती किंवा त्यात हेरिंग आली होती, त्यामध्ये हे मेन्शन करण्यात आलं. पण आता ऑगस्ट महिना ऑलरेडी चालू आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर पकडून चला, सप्टेंबर महिन्यात जरी TET घ्यायची तरी ते शक्य नाही आहे, कारण TETच्या आधी तर ॲप्लिकेशन फॉर्म, त्याचं पेमेंट, पुन्हा मुलांचं हॉल तिकीट, हा एक महिना त्याच्यासाठी असा पुरणारा नाही आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये जर TETचं असेल तर ऑगस्ट महिन्यामध्ये त्याचं नोटिफिकेशन एव्हाना ते यायला हवं होतं आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जर एक्झाम असली असती तर त्याच्यात 2-3 महिने तर आधी नोटिफिकेशन यायला हवं. कुठल्याही एक्झाममध्ये 2-3 महिने आधी तर नोटिफिकेशन येतं, 4 महिने आधी नोटिफिकेशन येतं. पण जरी टेटचा विचार केला, अगदी एका महिन्यात त्यांनी सगळं घेतलेलं, म्हणजे डिसेंबरच्या 2022ला त्यांनी नोटिफिकेशन काढलं, मग जानेवारी महिना आणि फेब्रुवारी महिन्यात हे सगळ्या गोष्टी कंप्लीट झाल्या. पण आपण तसं जरी पकडलं, एका महिन्याच्या आत त्यांनी केलं तरीसुद्धा सप्टेंबर महिन्यात जरी TET असेल तरी आत्ता ह्या महिन्यात तरी त्याचं नोटिफिकेशन एव्हाना यायला हवं होतं, ते सुद्धा आलेलं नाही. म्हणजे सप्टेंबर महिन्यात TET होणं शक्य नाही. राहिला ऑक्टोबर, म्हणजे या अशा सिच्युएशन आहेत की यामध्ये एक्झाम होणं फार मुश्किल आहे. आता यामध्ये 100% डिले होऊ शकतं. आणि टेट एक्झाम घेण्याच्या आधी त्यांना ही जी TET exam आहे तीच ह्या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात होणं शक्य नसेल तर टेटसुद्धा होणं पुढच्या याच्यामध्ये जी टेटची एक्झाम आहे तीसुद्धा नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये होणं शक्य वाटत नाही इतक्या लवकर तरी. नोटिफिकेशन तर निघेल पण ती एक्झाम होईल असं वाटत नाही. आणि घेतली तर जसं डिसेंबर 2022ला त्यांनी नोटिफिकेशन काढलं असं अतिघाईमध्ये ही टेटची एक्झाम घेऊ शकतात. पण जेव्हा टेट आणि मग TET ह्या दोघांमधलं अंतर खूप कमी असेल, जर झालं तर दोघांमधलं अंतर खूप कमी असेल, म्हणजे TETची एक्झाम झाल्या झाल्या लगेचच टेटचं नोटिफिकेशन येऊ शकतं. डिसेंबर 2024च्या म्हणजे एंडिंगच्या महिन्यात येणं शक्य आहे, कारण तोपर्यंत आचारसंहिता तोपर्यंत संपण्या एंडिंगच्या याच्यावरती असेल. पण जेव्हा आचारसंहिता सुरू असते तेव्हा शिक्षक भरतीमध्ये बघा मेरिट लिस्ट, अगदी त्या मेरिट लिस्टचाच प्रश्न होता, म्हणजे त्यांना निवेदन देणं, आवेदन देणं, परमिशन घेणं, परमिशन भेटल्या पण त्या परमिशन कधी भेटल्या, जेव्हा आचारसंहिता संपल्या तेव्हा या बाकीच्या लिस्ट लागलेल्या आहेत. म्हणजे ते दिवस आपोआपच तेवढे परमिशन घेण्यामध्ये, बाकीच्या प्रोसिजर करण्यामध्ये, आणि ठीक आहे सरकार त्यामध्ये पॉझिटिव्ह आहे, पण तेवढे दिवस मात्र ते निघूनच जातात, त्यामुळे त्यात काहीही घडत नाही.
त्यामुळे डिसेंबर 2024मध्ये आलं तर नोटिफिकेशन येऊ शकतं, परंतु आता हे ऑगस्ट आणि सप्टेंबर हे तुम्ही कन्सिडर न केलेलंच बरं. आता प्रत्येक ठिकाणी जोपर्यंत पवित्र पोर्टलवरचे शिक्षक हे कार्यरत होत नाही तोपर्यंत प्रत्येक ठिकाणी कंत्राटी शिक्षक भरतीचा GR प्रसिद्ध करण्यात आला होता. त्यानंतर पेसा क्षेत्राचा देखील स्वतंत्र GR प्रसिद्ध करण्यात आला होता की ज्या ज्या ठिकाणी पेसा क्षेत्र आहे अशा सर्व जिल्ह्यांसाठी तो GR प्रसिद्ध करण्यात आला होता. तसंच आता ह्या कंत्राटी भरतीमध्ये देखील शिक्षक भरतीत स्थानिकांना प्राधान्य द्या अशी मागणी सर्वांनी या ठिकाणी केलेली आहे आणि सर्व पक्षीय सदस्यांनी, असं नाही की एखाद्या पर्टिक्युलर एका पक्षाने केली किंवा एक दोन पक्षांनी केली असं या ठिकाणी झालेलं नाही. जिल्हा परिषदेतील सर्व पक्षीय सदस्यांनी प्रशासनाकडे ही मागणी केली आणि जेव्हा सगळे लोक मिळून ही मागणी करतात तर ती मागणी त्या ठिकाणी अप्लाय करतात. आता ही पालघर जिल्ह्याची आहे, परंतु बघा ही जी पालघर जिल्ह्याची मागणी होती, आता ही मागणी जवळजवळ म्हणजे 6 ते 7 दिवस झालं. याची जर आपण डेट बघितली खाली 14 ऑगस्टला ही बैठक बसली होती, तर 14 ऑगस्टला ही त्यांनी मागणी केलेली होती की सर्वसाधारण सभेच्या ठरावानंतर जिल्ह्यातील OBC आदिवासी सर्व एकवटले असून सर्व जिल्हा परिषद सदस्यांनी देखील या निर्णयाला पाठिंबा दिला. तसेच स्थानिक आदिवासी संघर्ष समितीने देखील ही मागणी आहे, त्यांची देखील ही मागणी आहे. म्हणजे 14 तारखेला ही मागणी केली आणि त्यांनी ही बैठक घेतली. मागणी काय होती की जिल्हा परिषदेतील जे स्थानिक आहेत त्या स्थानिकांना प्राधान्य द्या आणि सेम याचेच पडसाद पुन्हा आपल्याला जे शिक्षक भरती आहे, आता ही पेसा क्षेत्र असेल, मग कॉन्ट्रॅक्ट बेस असेल किंवा रेग्युलर शिक्षक भरती आहे, याचा परिणाम किंवा सेम हीच सिच्युएशन ह्या भरतीमध्ये देखील आलेली आहे, ते बघूया आपण पुढे. आता ही ती न्यूज आहे शिक्षक भरती जिल्हा स्तरावरती. आता हे नवे धोरण आहे, प्रत्येक भागासाठी स्वतंत्र गुणवत्ता यादी, आणि हे एका GRच्या माध्यमातून देखील मी तुम्हाला पुढे दाखवते की हे नेमकं कसं आहे. आता शिक्षण मंत्र्यांनी जसं मगाशी सांगितलं, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जेव्हा पत्रकार परिषद घेतली त्यांनी न्यूज चॅनलशी बोलताना हे सांगितलं का जिल्हानिहाय करण्याचं आमचं पुढे जाऊन आमचा मानस आहे की जिल्हानिहाय शिक्षक भरती करणार आणि शक्यतो एका जागेसाठी एकच उमेदवार, त्यामुळे पात्र अपात्र रिक्त गैरहजर हा पुढचा प्रश्नच उद्भवणार नाही आणि एका जागेसाठी एकच विद्यार्थी जाईल. त्यात जी शिक्षकांची बदली प्रक्रिया आहे ती बंद केलेली आहे. मग ज्या शिक्षकांना ज्या जिल्ह्यात शिकवायचे त्या आधीच एकाच जिल्ह्यात अप्लाय करू शकतात. तर आता हे जे नवे धोरण आहे ते बघा, स्थानिक पातळीवर शिक्षकांची नोकरी मिळाली यासाठी राज्य सरकारने मिळावी यासाठी राज्य शासनाने धोरण निश्चित झाले आहे. यापुढे पोलीस भरतीच्या धर्तीवर हा उल्लेख शिक्षण मंत्र्यांनी केला. ज्या प्रकारे पोलीस भरती होते त्या प्रकारे म्हणजेच पोलीस भरतीच्या धर्तीवर प्रत्येक जिल्ह्याशी शिक्षक सेवक पदासाठीची स्वतंत्र गुणवत्ता यादी बनवणार आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने हे धोरण निश्चित केलेलं आहे, तरी अद्याप अध्यादेशाची प्रतीक्षा आहे. धोरण निश्चित केलेलं आहे परंतु असा ऑफिशियली GR पाठवलेला नाही. पण जर त्या सगळ्याच लोकांचा ह्या गोष्टीला पाठिंबा असेल तर असा GR निघायला वेळ लागत नाही. पूर्वी शिक्षक भरती निवड मंडळामार्फत होत आहे, यामुळे स्थानिकांना संधी मिळायची. पुढे जिल्हास्तरावर भरती प्रक्रिया सुरू झाली, यातही स्थानिक उमेदवारांनाच आघाडीवर यायचे. मधल्या काळात ही भरती प्रक्रिया राज्यस्तरीय केल्याने विशेषतः कोकणातील उमेदवारांना स्थानिक पातळीवर शिक्षक नियुक्ती मिळणे कठीण झाले. म्हणजे याचा अर्थ जेव्हा मंडळामार्फत व्हायची तेव्हा स्थानिकांना प्राधान्य भेटायचं, जिल्हास्तरावर केलं तरी पण तो जिल्ह्यासाठी असणार, तिथे देखील स्थानिकांना प्राधान्य भेटेल. पण आता राज्यस्तरावर केल्यामुळे काय झालं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे ह्या एका राज्यात पूर्ण महाराष्ट्रामध्ये मेरिटनुसार ही भरती गेली, म्हणजे ज्यांना जास्त मार्क्स आहे त्यांची निवड त्या ठिकाणी झाली. परंतु आता जिल्हा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात वेगवेगळ्या प्रकारे जर ही भरती केली तर प्रत्येकाच्या जिल्ह्यात किती उमेदवार आहे त्यानुसार त्यांना किती मार्क्स आहे, मग त्यातले जास्ती मार्क्सवाले घेणार, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा कट ऑफ हा वेगवेगळा असणार. आणि याचा परिणाम D.Ed B.Ed बेरोजगारांची संख्या वाढली, यावरून कोकणात आंदोलनही झाली. आता शिक्षण विभागाने शिक्षक भरती प्रक्रियेत बदल करत शिक्षकांना जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न करण्याचे धोरण आखायला सुरुवात केली आहे. राज्यात शिक्षक भरती करण्यासाठी पवित्र पोर्टलद्वारे ऑनलाईन अर्ज मागवले जातात. यापूर्वी शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षा राज्यस्तरावर घेतली जाते, त्यानंतर राज्यस्तरावरच राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया एकत्रित राबवली जाते. उमेदवारांना जिल्हे निवडण्याची संधी दिली जाते. त्यानुसार राज्यस्तरावर गुणवत्ता यादी तयार करून प्रत्येक जिल्ह्यातील उमेदवारांची यादी कळविली जाते. राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमुळे शिक्षक अभियोग्यता पात्रता परिषद उत्तीर्ण झालेल्या परंतु कमी गुण असलेल्या उमेदवारांना संधी मिळत नव्हती. त्यामुळे पूर्वीप्रमाणे जिल्हास्तरावर शिक्षक भरती प्रक्रिया राबवावी अशी मागणी होत आहे. त्यानुसार शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पोलीस भरतीप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात शिक्षक भरती प्रक्रिया स्वतंत्रपणे राबवण्याचा निर्णय घेतला. यासाठी आवश्यक शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षा राज्यस्तरावर एकाच वेळी घेण्यात येणार आहे. मात्र भरतीसाठी पवित्र पोर्टलवर अर्ज करताना एकाच जिल्ह्यासाठी करण्याची संधी मिळेल. पात्र उमेदवारांनी राज्यस्तरावर निवड न करता प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र निवड यादी तयार केली जाणार आहे. त्यामुळे त्या त्या जिल्ह्यातील उत्तीर्ण विद्यार्थ्यांना संधी मिळेल.
अशा प्रकारचं शिक्षण मंत्र्यांनी शैक्षणिक धोरण हे सांगितलेलं आहे. आता हा पोलीस भरतीचा GR आहे, या ठिकाणी मेन्शन आहे बघा, उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून एकाच घटकात म्हणजे कोणत्याही एका जिल्ह्यात अर्ज करू शकतो एका पदासाठी. आता शिक्षक भरतीमध्ये शिक्षण मंत्र्यांनी काय सांगितलं, जी टेट आहे ही टेट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यस्तरीय होणार, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी होणार. टेट एकाच दिवशी होणार, पण जिल्ह्यामध्ये एक विद्यार्थी एका जिल्ह्या म्हणजे जिल्हा स्तरावरती अर्ज करू शकतो. म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला अर्ज करायचा आहे त्या एकाच जिल्ह्यात. आत्ता पवित्र पोर्टलवरती आपण ज्या ठिकाणी आपल्याला अर्ज करायचा आहे अशा संस्था आपण निवडत होतो, परंतु आता एकाच जिल्ह्यामध्ये आपण अर्ज करू शकतो. जसं आपल्याला स्थानिक जिल्हा ज्याचा जो आहे तो व्यक्ती त्या स्थानिक जिल्ह्याचा अर्ज करू शकतो, किंवा आता पुढे जाऊन कदाचित असंही होऊ शकतं की एखाद्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जसं की बाजूचा जिल्हा आहे, परंतु आपण अगदी एंडिंगला राहत असेल, म्हणजे थोडंसंच अंतर पार केलं तर दुसरा जिल्हा सुरू होतो. मग विद्यार्थ्यांना जर स्वतःच्या जिल्ह्यापेक्षा बाजूच्या जिल्ह्यामध्ये म्हणजे कमी अंतर असू शकतं तर त्या जिल्ह्यामध्ये अर्ज करायचा असेल तर असा अभियोग्यताधारक त्या जिल्ह्यामध्ये अर्ज तर करू शकतो, परंतु मग त्या जिल्ह्यात अर्ज केला तर तो एकाच जिल्ह्यात अर्ज करू शकतो, मग तो इतर जिल्ह्यांमध्ये अर्ज करू शकत नाही, असं शिक्षण मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता जिल्हास्तरीय शिक्षक पदभरती जी असणार त्यामध्ये जिल्हा जो आहे त्या जिल्ह्यामध्ये समजा खूप पदं किती असतील, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याची पदं तर वेगवेगळी असणार, जे टोटल पदे आहेत ती त्या जिल्ह्याची पदांमध्ये मग त्या ज्या कॅटेगरी आहेत हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल, तर त्या कॅटेगरीमध्ये पहिले ती पदे विभागली जाणार आणि त्यानुसार त्यांची स्वतंत्र मेरिट लिस्ट त्या ठिकाणी लागणार. मग ही मेरिट जी आहे ही प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी असू शकते. एखाद्या जिल्ह्यामध्ये कमी जागा असतील तर त्या ठिकाणची कट ऑफ तर तो हाय लागू शकतो, पण अभियोग्यताधारकांना ही संधी असणार आहे की एखाद्या जिल्ह्यामध्ये खूप कमी जागा आहेत तर अशा वेळेस अभियोग्यताधारक बाजूचा जिल्हा निवडू शकतो. पण बाजूचा निवडायचा असेल तर फक्त मग बाजूचाच जिल्हा म्हणजे एकच जिल्हा निवडू शकतो, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये अभियोग्यताधारक अप्लाय करू शकत नाही. अशा प्रकारे महत्त्वाच्या अपडेटसोबत आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवूया.